नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की 1000 व्ह्यूजवरती किती पैसे मिळतात. मी तुम्हाला लाईव्ह मोबाईलद्वारे आपल्या स्क्रीनद्वारे लाईव्ह दाखवणार आहे की खरंच 1000 व्ह्यूजवरती आपल्याला किती पैसे मिळतात. तसं जर पाहिलं तर वेगवेगळ्या चॅनलचे वेगवेगळे पैसे मिळतात, वेगवेगळ्या कॅटेगरीचे चॅनल असतात तर वेगवेगळे पैसे मिळत असतात. तर मी तुम्हाला आता लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो की 1000 व्ह्यूजवरती किती पैसे मिळतात आणि कोणत्या कोणत्या कॅटेगरीला जास्त पैसे मिळतात ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही माझ्या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची हे तीन यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत. या 2-2.5 वर्षाच्या अनुभवानुसार मित्रांनो मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो बघू शकता, आता आपण आलेलो आहे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे की 1000 व्ह्यूजवरती आपल्याला किती पैसे मिळतात, काय मिळतात. तर चला सगळ्यात अगोदर आपण YT studio open करून घेऊयात. तर इथं बघू शकता आपलं जे चॅनल आहे 49616 हे आवड शेतकऱ्याचे हे शेतकरी यूट्यूब चॅनल आहे. तर या चॅनलवरती आपल्याला किती 1000 व्ह्यूजवरती आपल्याला किती पैसे मिळतात ते मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो मित्रांनो. तर कोणत्याही एका व्हिडिओला आपण 1000 व्ह्यूज आलेले आहेत ते चेक करूया. तर बघू शकता 1000 व्ह्यूज, इथं बघू शकता भिंगी धरणाला आला पूर. तर या व्हिडिओला 1200 व्ह्यूज आलेले आहेत. तर या व्हिडिओवरती आपण बघूया की आपल्याला RPM किती मिळालेला आहे, 1000 व्ह्यूजवरती किती पैसे मिळालेले आहेत. तर बघू शकता या व्हिडिओवरती क्लिक केल्याच्या नंतर 1274 या व्हिडिओवरती आपल्याला व्ह्यूज आलेले आहेत. त्याच्यानंतर 13.3 वॉच टाइम आलेला आहे. त्याच्यानंतर एक सबस्क्रायबर मायनस झालेला आहे या व्हिडिओवरती. त्यानंतर 0.13 या व्हिडिओवरती आपल्याला डॉलर मिळालेले आहेत. म्हणजे याचा जर RPM जर बघितलं मित्रांनो आपण तर RPM बघू शकता 1000 व्ह्यूजवरती 0.10. जर RPM आपण बघितलं मित्रांनो तर 1000 व्ह्यूजवरती 0.10 म्हणजे खूपच कमी आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलं की शेतकरी चॅनलला किती RPM भेटते 1000 व्ह्यूजवरती, खूपच कमी RPM आहे. कारण की का मित्रांनो, कारण की त्या व्हिडिओची जी लेंथ असते ती लेंथ खूप कमी असते, व्हिडिओ खूप कमी मिनिटाचा असतो. जर व्हिडिओ जर मोठा असेल, एक 15-20 मिनिटं, अर्धा तास, एक तास असा असेल तर व्हिडिओचा RPM जास्त असतं. आता मी तुम्हाला आपलं जे वारकरी यूट्यूब चॅनल आहे त्या वारकरी यूट्यूब चॅनलचं अर्निंग दाखवतो की एका व्हिडिओवरती आपल्याला किती पैसे मिळतात, 1000 व्ह्यूजवरती किती पैसे मिळतात. तर बघू शकता. तर मित्रांनो आता आपण व्हिडिओवरती आलेलो आहे. व्हिडिओवरती आल्याच्या नंतर आपण मोस्ट व्हिडिओ म्हणजे सगळ्यात जास्त व्ह्यूज असणारा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे की त्या व्हिडिओवरती आपल्याला किती अर्निंग झालेली आहे. बघू शकता 1.8 मिलियन, 4,98,000, त्यानंतर 3,98,000, 2,70,000, 2,66,000, भरपूर आपले व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तर आपण एक नंबरचा जो व्हिडिओ आहे त्याच्यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्याच्या नंतर बघू शकता इथं 44.46 मिनिटाचा आपला व्हिडिओ आहे.
त्यानंतर याच्यावर जर आपण क्लिक केलं मित्रांनो तर या व्हिडिओवरून आपल्याला 18,06,160 व्ह्यूज आलेले आहेत. बघू शकता इथं लाईव्ह मी तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर या व्हिडिओवरून आपल्याला जो वॉच टाइम आहे तो 2,96,700 एवढा आपल्याला वॉच टाइम आलेला आहे. आपल्याला फक्त यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी फक्त 4000 तास यूट्यूबचा वॉच टाइम लागत असतो, तेवढा आपल्याला होत नाही. बघू शकता इथं 2,96,700 तास वॉच टाइम झालेला आहे. म्हणजे विचार करा तुम्ही किती चॅनल मॉनिटाईज होतील. त्यानंतर जे सबस्क्रायबर आहेत मित्रांनो, आपल्याला सबस्क्रायबर मिळालेले आहेत 12,700. या व्हिडिओवरून, एका व्हिडिओवरून आपल्याला फक्त सबस्क्रायबर मिळालेले आहेत. बघू शकता तुम्ही 12,700 सबस्क्रायबर मिळालेले आहेत. त्यानंतर याचं जे रेव्हेन्यू आहे ते 958.52 म्हणजे $958 एवढे आपल्याला या एका व्हिडिओवरून मिळालेले आहेत. त्यानंतर इंगेजमेंट जर पाहिलं आपण तर ते 9.35 मिनिटापर्यंत लोक हा व्हिडिओ बघत आहेत. तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं मित्रांनो तर आता आपण याचं RPM बघूया किती आहे RPM. RPM जर बघितलं तर बघू शकता इथं 0.52 म्हणजे जवळपास 1000 रेव्हेन्यू पर 1K views. जवळपास मित्रांनो 1000 व्ह्यूजवरती आपल्याला 0.52 म्हणजे अर्धा डॉलर मिळत आहे. म्हणजेच ब्लॉगिंग चॅनल असतील, एंटरटेनमेंट, कॉमेडी किंवा असे जे चॅनल असतील त्या चॅनलपेक्षा वारकरी व्हिडिओला RPM जास्त असतं. कारण की वारकरी जे व्हिडिओ असतात, कीर्तन, भजन हे मोठाले लॉंग व्हिडिओ असतात, त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो त्या व्हिडिओवरती जास्त ॲड लागतात आणि जास्त ॲड लागल्यामुळे त्या व्हिडिओतून आपल्याला जास्त अर्निंग होते. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला माहिती समजली असेल. पण आता याच्यामध्ये सांगायचा मेन मुद्दा म्हणजे काय आहे की प्रत्येक चॅनलचं जे RPM असतं ते वेगवेगळं असतं. म्हणजे ब्लॉगिंग कॅटेगरी असेल, कॉमेडी असेल, एंटरटेनमेंट असेल, रेसिपी असेल, कोणतेही चॅनल असू द्या, चॅनलची कॅटेगरीनुसार अर्निंग असते. आणि कमी जर कॅटेगरीवाले जर आपण चॅनल पाहिले म्हणजे कमी पैसे मिळणारे, तर ब्लॉगिंग, एंटरटेनमेंट, कॉमेडी हे जे चॅनल आहे या चॅनलवरती आपल्याला सगळ्यात कमी पैसे मिळतात. आणि जर जास्त जर अर्निंग करणारे चॅनल जर बघितले आपण तर त्याच्यामध्ये फायनान्स कॅटेगरी आलं, टेक कॅटेगरी आलं, एज्युकेशन कॅटेगरी आलं, या कॅटेगरीमध्ये थोडंफार अर्निंग जास्त, सगळ्यात जास्त जर अर्निंग जर आपल्याला बघायला पाहिलं तर फायनान्स कॅटेगरीमध्ये सगळ्यात जास्त RPM असते. तर मित्रांनो आणखीन एक दुसरा मुद्दा म्हणजे जास्त अर्निंग भेटण्याचं कारण म्हणजे काय असतं की व्हिडिओची लेंथ, आपला व्हिडिओ किती मिनिटाचा आहे त्याच्यावर पण जास्त अवलंबून असतं. जर आपला व्हिडिओ भरपूर मोठा असेल, 25-30 मिनिटापर्यंत असेल तर आपल्याला 1000 व्ह्यूजवरती एक एक डॉलरसुद्धा मिळतो. आणि जर आपला व्हिडिओ 2, 3, 4, 5 मिनिटापर्यंत असेल तर आपल्याला 0.10, 0.5 अशा पद्धतीने आपली यूट्यूबची अर्निंग होत असते. त्यामुळे कॅटेगरी निवडत असताना आपल्याला जास्तीत जास्त मोठाले व्हिडिओ कसे बनवता येतील याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि अशीच नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.